दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
आज लाडक्या गणरायाचं घरोघरी आगमन होत आहे. त्यामुळं बाप्पाच्या सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी सकाळपासूनच बाजारपेठेमध्ये गर्दी होतीये. कोल्हारची बाजारपेठ आज सकाळपासून फुलून गेली आहे. कोल्हारच्या भगवती देवी मंदिरासमोर छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी आपली दुकानं थाटली आहेत. गणेश मूर्ती, आकर्षक कृत्रिम फुलांच्या माळा आणि तोरणं, झिरमाळ्या, रिमझिम, लॉन, फुलं आणि कमानी, त्याचबरोबर कुंदन टिकल्यांचा वापर केलेले झुंबर, अगरबत्ती, कापूर, धूप, वाती, प्रसाद असं विविध प्रकारचं साहित्य बाजारात दाखल झालंय. बाप्पांच्या आगमनापूर्वी घरातील आवरासावर करून परिसर स्वच्छ केला गेलाय. सजावटीसाठी गणेश भक्तांकडून नियोजन केलं जातंय. त्या दृष्टीनं बाजारामध्ये आज सकाळपासूनच गर्दीला सुरुवात झाली आहे. बाप्पांची सजावट अधिक आकर्षक आणि भरीव दिसावी यासाठी विविध रंगी झिरमाळ्या, क्रिस्टल आणि सजावटीचं साहित्य उपलब्ध झालंय. मात्र दर वाढल्यामुळं भाविकांची ओढाताण होत असली तरी भाविक उत्स्फूर्तपणे खरेदी करताना पाहायला मिळत आहेत. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.